कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, विजय पाटील मिळावे हे पूर्वजन्माचं संचित.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, टाळ्या.
घ्या आता तुम्ही.
सुशिक्षित स्त्रियांनी संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने. प्रमोदरावांचं नाव घेते एकनिष्ठ भक्तीने.
वा वा, टाळ्या.
देते.
मंगळसूत्र आहे दोन वाट्या, एक आहे सासर एक आहे माहेर. योगेश पाटलांनी केला सौभाग्याचा आहे.
डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढते साल, अमितरावांच्या नावाचं कुंकू लावते लाल.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, गमन ठाकूरचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
काय करतील बाई. झुनझुन झुनात चल्ला पुण्यात, पुन पुण्याच्या बाजारी गाई घेऊ हजारी, पावशेर दुधाचा केला खवा, रमेशराव शांततेन जेवा, भाजी तोंडी लावा.
याला म्हणतो प्रेम खरंच.
कशाचं प्रेम?
मग नाव किती छान घेतलं तुम्ही.
मोबाईलमधून पाठ केलं मी त्या दिवशी आलो.
मला कारण मला यादच नाही राहिलं.
त्या दिवशी कुठे आलं?
याद पडून जाते मला.
टाळ वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा, पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेते विठ्ठल विठ्ठल म्हणा.
छान छान.
श्रीमंत असो किंवा गरीब, स्त्रियांना आवडते माहेर. यशवंतरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
पंढरपूर क्षेत्रात विठुरायाचा गजर, शिवाजी पाटलाच्या सेवेत सदा मी हजर.